नमस्कार सर्वांना. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार. जेवण झाले का सर्वांचं? नक्की सांगा. पाऊस पुण्याला भरपूर पड झालेला आहे बघा. तुमच्याकडे आहे का पाऊस? नक्की सांगा सर्वांनी. नमस्कार शिल्पाताई, अजय दादा, जेवण झालं का? अनुष काय करतोय? अनुष, लाडू काय करते? आई काय करते? काका? आम्हाला करमी ना इकडं. नाही ताई, आत्ताच आम्ही धार काढून बसलोय सगळे बाहेर. हो का? बरोबर. करमना की आम्हाला कुणाला इकडं. बारकी तर सारखीच रडती मानसी. जाऊया चल म्हणून दुपारी मागं लागली होती माझ्या ती. सगळे बसलेत बाहेर ताई. हो का? ती मानसी नाही का बारकी रडा लागली होती, चल आपण जाऊया परत गावाला म्हणून. ती दुपारीच माझ्या मागं लागली होती चल म्हणून.
तिघी बाहेर गेलेत आता खेळायला. बाय, बॅटरी लो आहे. बर राजू दादा, लाईट नाही आहे राजू दादाकडं. त्या तिघी पण ना बाहेर खेळायला लागलेत. आता खाली आपल्या दुकानात बसले होते, आता परत खेळायला लागलेत. परत या ताई नक्की मुलींना घेऊन. हो, ती दुपारी चल म्हणून मागं लागली होती, इतकी रडायला लागली होती, भरपूर रडत होती ती. कसं तर तिची समजूत काढली, आपण दोन दिवसांनी जाऊया म्हणून सांगितले तिला. मग ती शांत बसली. मग तिचे पप्पा आले की लगेचच नाही का रडायला लागली होती, मला जायचंय परत म्हणून. हो शिल्पाताई काळजी घ्या. काका आले, काका नमस्कार, बारामतीचे काका. असं लक्ष पण लागे नाही कुठे, एकदमच हे झाले. नमस्कार ताई, लाईक डन. हो मनोहर दादा नमस्कार. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. जेवण झालं का मनोहर दादा? नक्की सांगा. लाईक डन ताई साहेब. हो धन्यवाद दादा. मोठ्या मुलीला टोम्याची आठवण येत होती दुपारी. दादा कुठे गेले? दादा दुकानात बसलेत खाली, दुकानात आहेत दादा. नमस्कार काका, अजय दादा. मनोहर दादा म्हणतात नमस्कार. नाही जेवण झाले अजून. हो का, बर बर. पाऊस पडला का बारामतीला दादा? इकडं पाऊस झाला मग आपण भरपूर पाऊस पडायला लागलाय पुण्याला, पाऊस चालू झालाय. वारं पण सुटलं होतं आणि पाऊस चालू झाला. संध्याकाळचा पाऊस कंटिन्यू यायला लागलाय. दादा आहेत दुक दादा दुकानात आहेत खाली. नमस्कार मनोहर दादा, इकडे पाऊस आला नाही. हो का? पुण्याला भरपूर पाऊस चालू आहे. चार वाजले की चालू होतोय पाऊस.
काका, आपल्यामुळे गावाकडील नैसर्गिक सौंदर्य पाहायला मिळत मिळते. आपले व अजय दादा यांचे मनापासून कौतुक व्यक्त करतो. हो ना, चांगलं आपल्याला नाही का दाखवतात ते लाईव्हला. आणि खरंच छान वाटतं गेलं की. असे दोन दिवस गेलेले कळाले पण नाही आम्हाला. छान वाटलं असं राहिलं की तिथं. असे दोन दिवस पटकन गेले. धन्यवाद मनोहर दादा. हो. म्याव बसले माझं. घाबरती. अजय ताई, शिल्प अजय दादा, शिल्पाताई, thank you so much. खरंच असं आम्हाला करमत नाही गावाकडून आल्यापासून. असं एकटं एकटं वाटायला लागले. जेवण झाले का सर्वांचं? नक्की सांगा. पाऊस चालू झालेला आहे सगळीकडं. आता पण बारीक पाऊस चालू आहे बाहेर. ताई, आम्ही पण खूप मिस करतोय तुम्हाला आणि मुलींना. हो ना. दुपारी तर चलच म्हणून बसली. तिला म्हटलं आपण दोन दिवसांनी परत जाऊया म्हटलं. मग ती शांत झाली. ती म्हटली झोपायच्या आधी व्हिडिओ कॉल करू आपण, मला बोलायचंय म्हटली. शिल्पा माऊला परत बोलायचंय, मग मी झोपणार आहे म्हटली ती. ती समजूत काढून मग ती आत्ता गेली खेळायला.
ती ऐकतच नव्हती. तिच्या पप्पांना पण आले की म्हटली, पप्पा आम्हाला जायचंय, तुम्ही सोडवायला चला, ना तर आम्हाला बसवून द्या, आम्ही जातो म्हणून. ती काय म्हणते, आता यात्रेलाच जायचं नाही फक्त, आधीमध्ये आपण कधी पण जायचं, आम्हाला शाळेला सुट्टी असेल ना लगेच घेऊन जायचं म्हटली ती. तिला म्हटलं बर घेऊन जाते मी. खरंच आपुलकीची माणसं भेटायला नशीब लागतं. कुठतरी पुण्य केलं म्हणून तुम्ही आम्हाला आज भेटलाय. का भांडताय रे तुम्ही? हा हे बघा भांडणं चाललंय तिकडं. हे दोघं भांडण करतात. <laughs> गेला खिडकीत बसायला. हो ताई, मुलींची काळजी घ्या आणि नक्की या परत आमच्या. आम्हाला पण खूप भारी वाटलं आल्यामुळं. हो ना, खरंच कौतुक करावं तितकं कमीच आहे तुमचं. इतकी आमची छान काळजी घेतली तुम्ही ना, असं आम्हाला वाटलं नाही की आम्ही पहिल्या वेळेस तुमच्या गावी आलोय, असं अजिबात वाटलं नाही. ती शिल्पाताईला मुली काय म्हणतात माहिती का? मामी बोलत नाही, ते माऊ म्हणतात, शिल्पा माऊ. लहान मुलगी म्हटली शिल्पा माऊला मला ना व्हिडिओ कॉल करून बोलायचंय झोपायच्या आधी. म्हटलं हो देते लावून फोन तुला. ती नाही का लाडू पण गेली होती तिच्या आत्याबरोबर बघा बाहेर गावामध्ये. तर ती लहान मुलगी आले की थोड्या वेळानं म्हटली आता लाडू आली असेल नाही का घरी तिच्या. तिच्या ल आठवणीत होतं म्हणजे लाडू गेली आत्याबरोबर, आता आली असेल ती घरी. मुली पण छान राहिल्या, असं मस्त राहिल्या सगळीकडे फिरून करून. खरंच तुमचं मनापासून आभार, इतकी आमची काळजी घेतली तुम्ही आल्यावर तिकडं घरी तुमच्या. आईंचा स्वभाव तर इतका छान मायाळू आहे, तुमच्या दोघांचा पण छान मस्तच. असं नाही का अनोळखी लोकां असं वाटलंच नाही अजिबात, मस्त एकदम. आल्यावर तर तिच्या पप्पाला इतकं सांगत होते सगळीकड, टोम्याचं सांगत होते, परत राजाचं, असं असं गाई आहेत, कुत्रे, सगळं सांगत होते. तिच्या आजी आजोबांना पण सगळं सांगत होते. आज दिवसभर तेच चालू आहे. काल आल्यापासून ते आज दिवसभर तेच कौतुक करतात नुसतं. इथं समोर मका लावली होती, पाठीमागं काकडीचं शेत होतं, तिथं पाणी वाहत होतं. सगळं म्हणजे सारखं तेच चालू आहे.
हो करते शिल्पाताई, मुली आल्या की व्हिडिओ कॉल नक्की करते. संगीताताई हाय. झालं का ताई जेवण? नाही, आता करायचं जेवण. स्वयंपाक झालाय, जेवण करायचं आता. तुमचं झालं का संगीताताई जेवण? नक्की सांगा जेवण झालं का? केव्हाचा चालू केला लाईव्ह? आता झाले एक दहा मिनिटं झाले ताई. हो, माझं जेवण झालं ताई. हो का, बर. दहा मिनिटं झालं लाईव्ह चालू केलेले. अजून एक दहा मिनिटं घेते म्हणजे वीस मिनिटं होतील ना, मग बॅग जाईन. उद्या सकाळी भेटू आपण. उद्यापासून घेईन साडे अकराला, परत दीडच्या सुमारास, परत चार वाजता. असं दिवसातून दोन तीन लाईव्ह घेईन उद्यापासून मी. लाईक डन ताई, धन्यवाद. चालेल ताई. हो संगीता ताई, धन्यवाद धन्यवाद ताई साहेब. मग नाही का शिल्पाताई, तुमचं लाईव्ह चालू होतं ना, तुम्ही काकडी खात होता बघा. तर तुम्ही म्हटला काकडी खायला या सर्वांनी, तर लगेच मुली पटकन गेल्या फ्रीजमध्ये, काकडी आणली चिरून आणि खात बसले तुमचं लाईव्ह बघत. <laughs> इतक्या म्हणजे ते नाही का हे झालेत. तिकडलं रुटीन थोड्या वेळासाठी सगळे विसरलेच असते, तिकडचंच त्यांचं रुटीन डोक्यात चालू आहे. आपण ह्यावेळेस हे करत होतो, आपण ह्यावेळेस हे नाश्ता करत होतो, आपण इकडे फिरत होतो, आपण तिकडे फिरत होतो म्हणून. हो नमस्कार दादांना नक्की सांगते. दादा पण बोलणार आहेत शिल्पाताई, अजय दादांना ना दादांना बोलायचंय. मग मी करते थोड्या वेळानं कॉल. शिल्पाताई दादांना बोलायचंय अजय दादाशी. मी करते कॉल तुम्हाला थोड्या वेळाने. मग अजय दादाचं आणि ह्यांचं बोलणं करून द्या. लाईक डन ताई साहेब. हो धन्यवाद. गाव कोणतं ताई तुमचं? मी पुण्यातून आहे संगीता ताई.
बाय सर्वांना, बाय काका. लाईव्हला आल्याबद्दल आभारी आहे. संगीताताई, आम्ही अजय दादा शिल्पाताईच्या गावी गेलतो ना, त्याबद्दल बोलतोय. आम्ही त्यांच्या गावी गेलो, त्यांनी खूप आमची काळजी घेतली. हो, अजय दादांच्या गावी जाऊन आलो आम्ही परवा. दोन दिवस होतो तिथं. आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेले आहेत बघा, शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा नक्की. त्यांच्या गावी व्हिडिओ काढलेले आहेत, नक्की बघा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आम्ही कधी होतो, कुठं कुठं फिरलो, काय काय केलं दोन दिवस, सगळं आहे त्याच्यात व्हिडिओमध्ये. शॉर्ट व्हिडिओ आणि लॉंग व्हिडिओ पण आहे, उद्या अपलोड करेन तो सकाळी. जत्रेचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे, शूटिंग केलेली आहे, मग तो अपलोड करेन उद्या सकाळी. नक्की बघा चॅनलला जाऊन आपल्या. तुमच्या जत्राचं लाईव्ह बघितलं मी दोन दिवसापूर्वी. हो, त्यांच्याच गावची जत्रा होती, आम्ही गेलो होतो. ओके, बघते ताई. हो, नक्की बघा संगीता ताई. छान सगळे व्हिडिओ नाही का, मस्त वातावरण, फ्रेश वातावरण आहे त्यांच्या गावी. असं नाही का गेल्यावर वाटलं नाही की आपण यूट्यूब फॅमिलीला भेटतोय, असं अजिबात आम्हाला वाटलं नाही. आपण असं काही बरेच भरपूर वर्षापूर्वीपासून ओळखत आहे असं वाटलं आम्हाला. नक्की बघा सर्व व्हिडिओ. नवीन कोण असतील आपल्या लाईव्हला सबस्क्राईब करा सर्वांनी. व्हिडिओ बघा आपले शॉर्ट व्हिडिओ. संगीता ताई, भाजी काय बनवली होती तुम्ही? इकडे. संगीताताई, भाजी कशाची केली होती तुम्ही आज? अरे बस ना बाळा. ओके बाय ताई, टेक केअर. हो ओके, या लाईव्हला उद्या पण संगीताताई नक्की.
हो का? बर बर संगीता ताई. ते काळं मांजर कुठं गेलं? आहे आहे तुषार दादा, काळं मांजर. काळं मांजर पण आहे. हे बघ काय, हे छोटं मांजर पांढरं. बघ ना तिथं. हाय माझ्या, हाय, नमस्कार. चिंबू इकडे इकडे ना, तुला दाखवायचं इकडे. थांबा, ते पाणी पिते. तुषार दादा नमस्कार. तुम्ही नॉनव्हेज खाता का? नाही खात नॉनव्हेज ताई. ते खूप डेंजर आहे ते पांढरं क्यूट आहे. हो का तुषार दादा? का बरं डेंजर आहे ते मांजर? छान आहे ना. येते थांबा, ते पाणी प्यायला गेले तिकड पाठीमागं. दाखवते तुम्हाला मी. इकडं पण एक व्हाईट मांजर बसले माझ्या पाठीमागं आहे बघा, मोठं दिसतंय का? हे त्याची मम्मी आहे, त्या पिल्लाची ना ही मम्मी ते. त्याचा रंगच डेंजर आहे. हो का? ए ओरडू नको इकडे चिंगू, इकडे इकडे लोक लोक तुला दाखवायचं इकडे ना. अरे तू डेंजर आहे म्हणते, तिकडे ना. हे बघा, नीट बघ इकडे, सरळ बघ. हा बघ तुषार दादा आहे बघा, कुठं डेंजर आहे हो? व्हाईट आणि ब्लॅक आहे ना. त्याला जायचंय खिडकीत बसायला. हा बघा, जा बाबा जा, गेलं पळून. त्याचा रंगच डेंजर आहे. टोटल किती आहेत मांजर का? चार मांजर आहेत, तीन मोठी आणि ही छोट. तीन पांढरी आणि ते ब्लॅक कलरचं. हे बघा ते खिडकीत बसलाय जाऊन. दिसतंय का तुषार दादा? हे बघा, त्याला गरम होतं ना, खिडकीत बसलो तो जाऊन. कसा बसलाय खिडकीत तो. जेवण झालं का तुषार दादा तुमचं?